बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील एका विहिरीत अज्ञात मोटरसायकल आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत जायखेडा पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत युवकांच्या मदतीने विहिरीतील मोटरसायकल बाहेर काढली. दरेगाव पिंपळकोठे रस्त्यालगत असलेल्या गोरख चव्हाण यांच्या विहिरीचे पाणी आटून गेल्याने विहिरीतील मोटार खोल पाण्यात सोडण्यासाठी चव्हाण विहिरीत उतरले असता त्यांना विहिरीच्या गाळात रुतलेली मोटरसायकल आढळून आली. याबाबत त्यांनी स्थानिक नागरिकांसह पोलिसांना घटनेची माहिती दिली. दरम्यान विहिरीत सापडलेली मोटारसायकल ही लाल रंगाची हिरो होंडा कंपनीची असून संपूर्णपणे गंजून गेली आहे. संबंधित मोटारसायकलचा नंबर आणि चेसी नंबर देखील पूर्णपणे गंजून गेल्याने या मोटारसायकल मालकाचा शोध घेणे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. मोटारसायकलच्या अवस्थेवरून ही घटना 3-4 वर्षांपूर्वीची असण्याचा अंदाज व्यक्त केला जात असून पिंपळकोठे दरेगाव रस्त्यालगतच ही विहीर असल्याने कालपासून दरेगाव परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. घटनास्थळी जायखेडा पोलीस ठाण्याचे अधिकारी पुरुषोत्तम शिरसाट, संजय वाघमारे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी भेट देत घटनेची नोंद घेतली आहे.